नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, I star या संक्षेपाचा पूर्ण विस्तार काय आहे? A, Intelligence Surveillance Transport Reconnaissance, B, Intelligence Surveillance Target Acquisition and Reconnaissance, C, Intelligence Security Tactical Analysis and Reconnaissance, D, Information Surveillance Target Acquisition and Response. तर या प्रश्नाचं उत्तर होणार B, Intelligence Surveillance Target Acquisition and Reconnaissance. पुढील प्रश्न, उक्त सर्वेक्षण किती प्रमुख शहरांमध्ये आयोजित केले गेले? ए 22, बी 15, सी 19, डी 25. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी 19. पुढील प्रश्न, मे 2025च्या UCCSमध्ये किती लोकांनी सहभाग घेतला? ए 7500, बी 4500, सी 5250, डी 6090. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 6090. पुढील प्रश्न, 2022-23मध्ये भारतातील अतिगरिबीचा दर काय होता? ए 5.3%, बी 10.4%, सी 3.2%, डी 15.7%. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 5.3%. पुढील प्रश्न, अल अंडालस आणि रिकॉनक्विस्टा हे ऐतिहासिक काळ कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? ए पोर्तुगालमध्ये समुद्रप्रवास, बी फ्रान्समधील राजकीय चळवळी, सी स्पेनमधील अनुवांशिक संशोधन, डी इटलीमधील पुनरुत्थान काळ. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी स्पेनमधील अनुवांशिक संशोधन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.